प्रसिद्ध बैलांची नावं बकासूर.
झाले.
बकासूर कले इकडे आहेत का? बकासूर म्हणजे तो पहिल्याचा राक्षस बकासूर नाही बाबा. हे 3.5 कोटी किंमत बकासूरची आहे. हरण्या, हरण्या, हरण्या.
आयोजन कमिटी इकडे जा इकडे.
आणि मथुर, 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 मथुर ठाण्याचा आहे, मथुर ठाण्याचा, ठाण्याचा. हेलिकॉप्टर बैजा. आम्ही येताना हेलिकॉप्टर मधून शर्यत बघितली वरून, ए जबरदस्त दिसत होती. काय बैल धावत होते. हेलिकॉप्टरच्या पण वेगापेक्षा बैलाचा वेग जादा होता. आणि गर्णिकीचा राजा हिंद केसरी.